नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत आणि त्यामध्ये अखेर आता ऐश्वर्याच्या पापाचा हंडा फुटून महादेवी व्रताचे आता फळ हे सावलीला मिळून सारंग आता इन्कम टॅक्स घोटाळ्यामधून कसा बाहेर येतो आणि ऐश्वर्याचे अकाउंट्स आता त्यामध्ये मोठा गडबड असल्याचे सत्य आता समोर येता क्षणी इन्कम टॅक्सवाले ऐश्वर्याचे अकाउंट आता कसे आता बंद करतात आणि ऐश्वर्यावरती आता भीक मागायची कशी वेळ येते. तिलोत्तमासमोर माफी मागणाऱ्या ऐश्वर्याचे थोबाड फोडून नील आता ऐश्वर्याची कशी हकालपट्टी करतो आणि सारंग आणि सावली पुन्हा आता एकत्र येऊन कंपनीमध्ये त्यांचे आता सगळे बँक अकाउंट चालू होऊन कसे नवीन प्रॉडक्टचे आता प्रॉडक्शन सुरू करतात, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामध्ये आता मूर्ती लपून ठेवूनसुद्धा आता तिलोत्तमाने आता महालक्ष्मी व्रत करण्यासाठी सावलीला तिच्या कपाटातील आता देवीची मूर्ती दिलेली असते. चांदीची ती मूर्ती घेऊन आता सावली मनोभावे देवीची पूजा अर्चा करून सगळे शास्त्र संगीत आता देवीची महालक्ष्मी व्रताची सगळी पूजाविधी सावलीने केलेली असते. त्यानंतर सावलीने आता सुवासिनींनासुद्धा बोलावलेलं असतं. सुवासिनींना हळदी कुंकू लावल्यानंतर आता सुवासिनींची ओटी भरल्यानंतर ते व्रत खऱ्या अर्थाने पूर्ण होणार असतं. पण त्याच वेळेस आता ऐश्वर्याने लबाडीने आता मोठा डाव रचून बाहेरूनच त्या सुवासिनींना हाकलून दिलेलं असतं आणि खोटं नाटं सावलीविरुद्ध भडकावून देऊन ती मुलगी आता तुमची लक्ष्मी हडप करायला तुम्हाला तिने बोलावलं आहे असे सांगून आता त्या सुवासिनी गेलेल्या असतात. सुवासिनी आता फोन उचलत नसल्यामुळे सावलीला पुन्हा एकदा काळजी लागून राहिलेली असते आणि आता आपलं हे व्रत कसं पूर्ण होणार यामुळे सावली अखेर विठोबाकडे येऊन विठोबासमोर हात जोडते. तेव्हा आता लगेच आता सावलीने तिच्या दुसऱ्या मैत्रिणींना कॉल केलेला असतो आणि त्या मैत्रिणी आता सावलीकडे सावलीला भेटण्यासाठी तिथे येतात. त्या सगळ्या बायका आलेल्या बघून पुन्हा ऐश्वर्याला धक्का बसतो. रागाने ऐश्वर्या त्या बायकांवरती आता धावून जाते आणि म्हणते की तुम्ही इथे न विचारता कसे काय आलात आणि चला निघा. पण तेवढ्यात अमृता सावलीला बोलावते आणि तिच्याकडे त्या बायका आल्याचे सांगताच सावली पळतच तिथे येते आणि विठोबानेच आता यांना सुबुद्धी देऊन आपल्याकडे पाठवले हे आता याची सावलीला खात्री होते. आणि अखेर सावली आता त्या बायकांना महालक्ष्मी व्रताच्या पुण्याईने आता त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरते आणि खऱ्या अर्थाने सावलीचं महालक्ष्मी व्रत पूर्ण झालेलं असतं. इकडे मात्र ऑफिसमध्ये नील आणि सारंग आता त्यांनी इन्कम टॅक्सवाल्यांना त्यांचे सगळे डॉक्युमेंटचे व्यवहार जे काही आहे ते दाखवलेले असतात आणि त्यामध्ये कोणतीही चूक नसल्याचे आता इन्कम टॅक्सवाल्यांना कळते.
पण त्यांच्या एका अकाउंटमध्ये गडबड आणि घोटाळा असल्याचे आता इन्कम टॅक्सने मेल पाठवलेला असतो. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की कुणाच्या अकाउंटमध्ये प्रॉब्लेम आहे? तर आता लगेच त्या लेडीजने ऐश्वर्याचं नाव सांगितलेलं असतं आणि हे सगळं ऐश्वर्याने घडवून आणल्याचे सत्य नील आणि सारंग समोर आलेलं असतं. आणि आता आता नील समोर ते येताच आता सारंग म्हणतो की नील, आता बघितलं का ऐश्वर्या वहिनीला आता कोणत्या याच्यावरून तिला माफ करायचं? तू म्हणतो तिला एक संधी द्यायला हवी, पण तिने तिने आता कळस केला आहे आणि एवढं मोठं कट कारस्थान रचून त्यामुळे आपली कंपनी ही ऐश्वर्या बंद पाडायला निघाली. एक नील, तुला कळतंय का? आणि काही नाही, आता हे सत्य मॉमसमोर आणायलाच हवं आणि आईसमोर जर आणलं नाही तर ऐश्वर्या अजून काहीही करायला ते मागं पुढं पाहणार नाही, असे आता सारंग हा नीलला सांगतो. आता मात्र नीलचे देखील डोळे उघडलेले असतात आणि अखेर आता इन्कम टॅक्सवाल्यांनी इकडे आता ऐश्वर्याचं अकाउंट सील केलेलं असतं आणि सारंग म्हणतो की नील, आता या ऐश्वर्याचं अकाउंट असंच सील राहू दे. आणि त्यानंतर आता नील आणि सारंग दोघांचेही अकाउंट चालू झालेले असतात आणि ऐश्वर्याचा आमच्या कंपनीशी काहीही संबंध नाही, तिचा जो अकाउंट आहे तो तुम्ही सील केला तरी चालेल, कंपनीचे अकाउंट्स तुम्ही ओपन करून द्या, असे आता सारंगने इन्कम टॅक्सवाल्यांना मेल पाठवलेला असतो. आणि खरोखर आता ऐश्वर्या आणि कंपनीचा संबंध नसल्याचे इन्कम टॅक्सला समजतात. आता ऐश्वर्याच्या अकाउंट्समध्ये घोटाळा असल्यामुळे इन्कम टॅक्सवाल्यांनी तिचं अकाउंट सील केलेलं असतं. इकडे आता नील आणि सारंग आता घरी यायला निघतात, तर इकडे महालक्ष्मी व्रताचे आता पुण्याईने आता सारंग मोठ्या संकटातून वाचलेला असतो. पण आता त्याच वेळेस ऐश्वर्याचे पापाचा हंडा भरून आता तिचे कर्म तिच्यासमोर उभा राहिलेले असते. आणि त्यानंतर आता नील आणि सारंग घरी येऊन ऐश्वर्याला सगळी हकीकत सांगतो. बँक अकाउंट डिटेलची ती सगळी फाईल तिलोत्तमाकडे देत सारंग आणि नीलनी ऐश्वर्याच्या पापाचा हंडा फोडून ऐश्वर्याचे सगळे कटकारस्थान तिलोत्तमासमोर आणलेले असते आणि तो ऐश्वर्याचा लाखामध्ये असलेला घोटाळा आता समोर आणून तिलोत्तमाला राग येतो आणि आता रागाने तिलोत्तमा सनकन ऐश्वर्याच्या कानाखाली मारते. तर ऐश्वर्या तिलोत्तमाला हात जोडून म्हणते की आई, अहो मला एवढ्या वेळेस माफ करा. तर तिलोत्तमा म्हणते की आता माफी मागण्याच्या लायकीची तू राहिली नाही आहेस ऐश्वर्या. आणि त्याच वेळेस आता ऐश्वर्या नीलला म्हणते, नील तू तरी मला सांभाळून घे. तर सनकन नील ऐश्वर्याच्या कानाखाली मारून नीलने ऐश्वर्याची धुलाई करून ऐश्वर्याचे थोबाड फोडलेले असते. सगळ्यात मोठे सत्य आता नील समोर येऊन नीलने आता ऐश्वर्या चांगलीच धुलाई करून आता हकलवलेली असते. तर बोट करत सावली पुढे येत म्हणते की ऐश्वर्या मॅडम, तुम्हाला संधी दिली होती पण तुम्ही आता कंपनी बंद पाडायला निघालात आणि एवढ्यावरची मजल गेली, तुम्हाला काही वाटतं का? अहो, आई वडिलांनी कष्ट करून, जीवाचं रान करून, आयुष्यभर आता कष्ट करून ती कंपनी उभा केली आणि तुम्ही ती कंपनी बंद पाडायला निघालात. या चुकीला माफी नाही आणि तुम्हाला तर शिक्षा व्हायलाच हवी असे म्हणत आता तिलोत्तमाने ऐश्वर्यावरती भीक मागण्याची वेळ आणलेली असते आणि ऐश्वर्याचे सगळे अकाउंट सील होऊन ऐश्वर्याची आता तिलोत्तमाने हकालपट्टी केलेली असते. आणि इकडे इकडे आता सावलीला तिच्या महालक्ष्मी व्रताचं फळ मिळालेलं असतं आणि कंपनीला आणि सारंगला अडकलेल्या सगळ्यात मोठ्या संकटातून विठोबाने बाहेर काढलेलं असतं आणि जगन्नाथने जगन्नाथचा शब्द खरा करून दाखवलेला असतो. महालक्ष्मी देवीच्या कृपादृष्टीने पुन्हा आता सारंग आणि सावली नव्या उमेदीने कामाला लागलेले असतात. हर्बल प्रॉडक्टचे प्रॉडक्शन सुरू करून आता सारंग आणि सावली कसे त्यांचे प्रॉडक्ट्स अख्ख्या जगासमोर आणतात. आणि इकडे आता सावलीचा तिलोत्तमाला सगळ्यात मोठा विश्वास बसून ही मुलगी नक्कीच आपल्या मेंदळे घराचं नाव उज्ज्वल करून मोठं करणार याची खात्री तिलोत्तमाला होती. आणि त्या अक्षरशी तिलोत्तमाने सावलीच्या चेहऱ्यावरून हात फिरवलेला असतो आणि सावलीला सगळ्यात मोठे सत्याने आता लगेच आता तिलोत्तमाने सावलीला मिठी मारून सावलीचा स्वीकार केलेला असतो आणि केलेली असते ती ऐश्वर्याची भयानक हकालपट्टी. तर मित्रांनो, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या मालिकेचे सगळे अपडेट सगळ्यात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.